नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला christmasspecial eggless rava cake कसा बनवायचा ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आपण पहिल्यांदा रेसिपीला सुरुवात करूयात. एगलेस रवा केक बनवण्यासाठी इथे मी अर्धा कप एगलेस रवा केक बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. ते पहिल्यांदा मी पातेल्यामध्ये घेते. त्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी पिठी साखर घेणार आहोत. ही पिठी साखर पहिल्यांदा आपण या दह्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. ही पिठी साखर आपण पूर्ण दह्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये तेल घेणार आहोत. दही हे आपलं रूम टेम्परेचरचं असलं पाहिजे. फ्रीजमधलं डायरेक्टली आपण दही घ्यायचं नाही आहे. दूधसुद्धा आपण रूम टेम्परेचरचं घ्यायचं आहे. आपली पिठी साखर दह्यामध्ये मिक्स झालेले आहे. आता आपण यामध्ये गोडे तेल जे तुम्ही घरात खाण्यासाठी वापरत असाल ते यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तेल आपण टाकल्यानंतर ते वर तरंगताना दिसतं, परंतु ते आज जसं जसं आपण हे मिक्स करू ना तसं तसं ते त्यामध्ये मिक्स होऊन जाईल.
हे पहा, आपलं इथे तेलसुद्धा यामध्ये व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता आपण पहिल्यांदा हा केक मी कढईमध्ये बनवणार आहे, त्यासाठी इथे गॅसवरती आपण पहिल्यांदा कढई गरम करायला ठेवूया. हे पहा, इथे मी मोठी कढई ठेवलेली आहे गॅसवरती गरम करायला. त्यामध्ये मी असा स्टँड एक ठेवून घेते. जर तुमच्याकडे हा स्टँड नसेल तर तुम्ही एखादी प्लेट किंवा वाटी यामध्ये ठेवू शकता. आता आपण पुढची प्रोसिजर बघूया. गॅसची फ्लेम मी एकदम लो ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आता यामध्ये आपण 2 चमचे मैदा टाकणार आहोत. आपण हा रवा केक बनवत असल्यामुळे बाइंडिंगसाठी आपल्याला मैदा घ्यावा लागतो, त्यामुळे आपण 2 चमचे इथे मैदा घेतलेला आहे. पुन्हा मी मैदा पुन्हा एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित. मैदासुद्धा आपला यामध्ये व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये 1 वाटी बारीक रवा टाकणार आहोत. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाडा रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊ शकता. हा रवासुद्धा आपण व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. आपण कढईमध्ये केक बनवणार आहोत, त्यासाठी कढई प्रीहीट करणे अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मी पहिल्यांदा कढई प्रीहीट करायला ठेवलेली आहे. कुकरमध्ये जरी तुम्ही करत असाल तर कुकरही आपल्याला प्रीहीट करून घ्यायचा असतो. हे पहा, रवासुद्धा आपला यामध्ये व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता आपण यामध्ये व्हॅनिला इसेन्स घालणार आहोत, अर्धा चमचा. तुमच्याकडे जर व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही वेलची पूडही यामध्ये घालू शकता, किंवा जर तुमच्याकडे रोज वॉटर असेल तेही याच्यामध्ये तुम्ही घालू शकता.
आता आपण यामध्ये दूध घालणार आहोत. मी इथे 1 कप दूध घेतलेलं आहे. यातलं मी थोडंसं दूध आधी घालणार आहे, मग आपल्याला जसजशी गरज लागेल तसं तसं आपण यामध्ये दूध ॲड करत जाणार आहोत. आता आपली रव्याची कन्सिस्टन्सी अशी दिसते आहे, पण आपल्याला आता हा सेट व्हायला ठेवायचा आहे, रेस्टसाठी ठेवायचा आहे. त्यामुळे रवा हे सर्व यामधलं दूध, दही, तेल सर्व ॲब्झॉर्ब करेल, त्यामुळे आपल्याला नंतर दुधाची आवश्यकता भासणार आहे. तेव्हा आपण हे उरलेलं दूध थोडं थोडं करून यामध्ये घालूया. आता हे आपण झाकण लावून 10 ते 15 मिनिटासाठी सेट व्हायला ठेवूया. आपला रवा सेट होतोय तोपर्यंत मी असा टीन घेतलेला आहे केकसाठी. माझ्याकडे बटर पेपर नाही आहे, त्यासाठी मी इथे थोडंसं तेल घातलं आणि ते ग्रीस करून त्यावर थोडासा मैदा असा डस्ट करून घेतला आहे पूर्ण डब्याला आतून. 15 मिनटं झालेले आहेत. आता आपण आपला रवा चेक करूया. हे पहा, रव्याने सर्व ऑब्झर्व केलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं दूध घालावं लागणार आहे. आता आपण यामध्ये थोडंसं दूध पहिल्यांदा घालून घेऊया. आपण दूध एकदम असं नाही टाकायचं, थोडं थोडं आपण यामध्ये मिक्स करायचं आहे. हे पहा, आणखी थोडंसं दूध आपल्याला लागेल. हे पहा, थोडंसं आणखी मला दूध लागेल.
कढईमध्ये आपण जेव्हा केक करतो त्याच्यासाठी 40 ते 45 मिनटं लागतात, परंतु तुमच्या रूमचं टेम्परेचर म्हणजे थंड आहे की गरम आहे किंवा तुमच्या गॅसची फ्लेम कशी आहे त्यावरही अवलंबून असतं. त्यामुळे एखाद वेळेस 5 ते 5-10 मिनटं कमी जास्त तुम्हाला लागू शकतात. आता आपलं हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. आता मी इथे 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे, तो आपण यामध्ये आता मिक्स करून घेऊयात. आणि हे एकदा घातलं की लगेच आपण टीनमध्ये हे ट्रान्सफर करून घेणार आहोत. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घातल्यानंतर हे आपल्याला जास्त वेळ असंच ठेवायचं नाही आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी केक हा बनवत असाल तरीही तुमचा केक या पद्धतीने केलात तर अत्यंत व्यवस्थित आणि रुचकर असं होईल. एकदम इझी रेसिपी आहे ही, फक्त टायमिंगचं जरा कमी जास्त होऊ शकतं. चला आता आपलं हे बॅटर तयार आहे. आता आपण हे या टीनमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. मी याला कोटिंग आधीच करून घेतलेलं आहे. मी 1 कप दूध घेतलं होतं, त्यातलं हे अर्धा कप माझं उरलेलं आहे दूध. आता आपण यामध्ये पहिल्यांदा आपण हे टॅप करून घेऊयात. त्यानंतर आपण ही टुटी फ्रुटी मी घेतलेली आहे पाव चमचाभर, ती आपण यामध्ये वरून टॉपिंगला घालणार आहोत. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तरी तुम्ही तेही घालू शकता, पण मी फक्त टुटी फ्रुटीच घालणार आहे. हा आपण egglesscake बनवत आहोत. चला तर मग आपली कढईसुद्धा इथे गरम झालेले आहे, प्रीहीट झालेले आहे. आता आपण हा टीन स्टँडवरती ठेवूयात.
हे पहा, अशा प्रकारे मी स्टँडवर टीन ठेवून घेतलेला आहे. आता यावर आपण झाकण ठेवून 40 ते 45 मिनटं आपण याला बेक होऊ देऊयात. 35 मिनटं इथे झालेले आहेत. आपण केक बेक करायला ठेवला होता. आता मी यावरचं झाकण काढून चेक करते. मी आधी एकदा चेक केलं होतं, आता पुन्हा करते. आपण एक सुरी किंवा टूथपिक यामध्ये घालून बघायची आहे. मी पहिल्यांदा आता सुरी घालून मध्ये चेक करते. हे पहा, आपली सुरी एकदम क्लीन आलेली आहे. याचा अर्थ आपला केक इथे व्यवस्थित बेक झाला आहे. आता मी हा टीन बाहेर काढून घेते आणि नंतर आपण हा थंड करून घेऊयात 15 ते 20 मिनिटं. हा पूर्ण आपण थंड करून घ्यायचा आहे. मी केक थंड होण्यासाठी अशा स्टँडवरती हा ठेवते, हा टीन ठेवून देते. आता हा एकदम आपण थंड करून घ्यायचा आहे केक. 15 ते 20 मिनटं लागतील याला थंड होण्यासाठी. त्यानंतर पुढची प्रोसिजर मी दाखवते. इथे आपले 15-20 मिनटं झालेले आहेत. आपला केक इथे पूर्ण थंड झालेला आहे. आता आपण हा सुरीने अलगद असा कडांनी आपण पहिल्यांदा काढून घेऊयात. कडा आपला सोडून घेऊयात. आता आपण ह्या प्लेटमध्ये हा केक असा पलटी करून घेऊयात. हे पहा, मस्त असा स्पंज आलेला आहे केकला आपल्या. कलरही सुंदर आलेला आहे. हा पहा, हा पहा. आता आपण हा कट करून बघूयात. हे पहा, किती मस्त स्पंज आलेला आहे आपल्या केकला. हे पहा, कलरही सुंदर आलेला आहे दोन्ही साईडला. हे पहा, खायलाही अगदी हा रुचकर असा आहे.
इथे आपला एगलेस रवा केक खाण्यासाठी तयार आहे. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन खुसखुशीत खमंग अशा रेसिपींसोबत. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद.